काँग्रेस नेते सुनील केदार यांची आमदारकी रद्द. नागपूर जिल्हा सहकारी बँक घोटाळा भोवला. बाळासाहेबांच्या शपथेवर सांगतो, बावनकुळेंचा तो व्हिडिओ बडगुजरांनी दिला नाही, संजय राऊतांची स्पष्टोक्ती. तर राऊतांनीच बडगुजरांना अडचणीत आणल्याचा राणेंचा पलटवार. भाजप पदाधिकाऱ्याकडूनच सलीम कुत्तासोबतच्या पार्टीचं आयोजन, फोटो दाखवत संजय राऊतांचा गंभीर आरोप. अडीच वर्षातील अस्वच्छता साफ करतोय, मुख्यमंत्री शिंदेंचा ठाकरे गटाला हल्लाबोल. तर दोन हजार चोवीसला कचऱ्याच्या डब्यात कोण जाईल ते कळेल, राऊतांचा पलटवार. आमचं काम पाहून जरांगेंनी उपोषणाचा निर्णय घेऊ नये, फडणवीसांचं आवाहन. तर ओबीसींवर अन्याय होणार नसल्याचाही पुनरुच्चार. आणि कोरोनाच्या नव्या जेन वन व्हेरिएंटमुळे आवाजही जाण्याची भीती, नवीन संशोधनात धक्कादायक खुलासा.